हॅलो फ्रेंड, मी Jayshri Bhalerao माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी चटणी बनवणार आहे, शेंगदाण्याची चटणी. छानपणे कधी तोंडाला चव नसल्यानंतर थोडी चटपटी खाऊ वाटतं, त्यामुळे आपण झटपट बनणारी ही शेंगदाण्याची चटणी आहे. दहा पंधरा मिनटामध्ये बनते. मी आता शेंगदाणे छानपणे भाजून घेते. आपल्याला शेंगदाण्याचे भाजून घ्यायचे. मी घेतले शेंगदाणे आणि मीठ, लसूण, मिरच्या, बस एवढंच घेतलं आहे, काहीच नाही, सिंपल रेसिपी आहे. आणि ही चटणी दहा पंधरा दिवस पण राहू शकत आहे, खराब होत नाही. मी शेंगदाणे भाजून घेतले छानपणे. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर मिक्सरमधून काढून घेणार आहे. फ्रेंड, रेसिपी पसंत आली तर एक लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि छान छान असेच व्हिडिओ टाकीत राहीन मी. आणि मी मिक्सरमधून चटणी काढून घेतली. आज खूप चटपटी खाऊ वाटलेलं होतं मला, त्यामुळे आज तोंडी लावायला थोडी चटणी बनवली, शेंगदाण्याची चटणी. खूप छान लागते खाण्या खाण्यासाठी आणि भाकरीसोबत खाऊ शकत आहे, चपातीसोबत पण खाऊ शकत आहे तुम्ही. जर आपल्याला कधी कुठं फिरायला जर जायचं असलं किंवा प्रवासामध्ये आपल्याला घेऊन जायची आहे तरी पण ही शेंगदाण्याची चटणी खूप टाईम टिकते, खराब होत नाही. फ्रेंड, रेसिपी आवडली तर एक लाईक करा. गोल्डन होस्तोवर म्हणजे अशी लाल होस्तोवर तर छानपणे आपल्याला तळून घ्यायची तिला. आणि पटकन बनणारी रेसिपी आहे, खूप टाईम नाही लागत, झटपट बनणारी रेसिपी आहे आणि एकदम खाण्यासाठी टेस्ट. जर कोणाला तोंडाला पाणी आले असेल तर घरात बनवून खा छान छान शेंगदाण्याची चटणी. आणि आपली चटणी छानपणे गोल्डन होस्तोवर आपल्याला तिला तळून घ्यायची आहे. खाण्यासाठी आपली चटणी तयार आहे. चटणी पण म्हणत्या, आमच्याकडे तर शेंगदाण्याची चटणीच म्हणत्या, तुमच्याकडे काय म्हणत्या ते पण सांगा. आणि श एकदम गोल्डन होस्तोवर तर मी तळून घेतलेली आहे, छानपणे खाण्यासाठी रेडी आहे. भाकरीसोबत बी खाऊ शकत आहे. फ्रेंड, रेसिपी आवडली तर एक लाईक करा, सबस्क्राईब.